राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे महाराष्ट्रातील पहिले हरित खंडपीठ कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे? औरंगाबाद, नागपूर, पुणे, मुंबई. योग्य उत्तर आहे पुणेमध्ये मित्रो. नंतर याच्यानंतरचा, खालीलपैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? म्हणजे थेरूर, रांजणगाव, मोरगाव, ओझर, लेण्याद्री. हे जे पाच स्थाने आहेत ते पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? अहमदनगर, रायगड, रत्नागिरी, पुणे. योग्य उत्तर आहे पुणेमध्ये. पुणे जिल्ह्यात मोडणारे गड खालीलपैकी कोणते? म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये कोणकोणते गड येत असतात ते ते पाहायचं. तोरणागड, राजगड, लोहगड, विसापूर, पुरंदर, विचित्रगड. आता हे अबकतिनी आहे त्याच्यामध्ये, म्हणून योग्य उत्तर कोणतं आहे तर चौथा आहे प्रश्नाचा ऑप्शन. ओके मित्रो, पुणे या शहरात डॅश संस्था आहेत. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी, सैनिकी अभियांत्रिकी कॉलेज, सैनिकी वैद्यकीय महाविद्यालय आणि चौथा ऑप्शन आहे वरील सर्व. तर योग्य उत्तर आहे वरील सर्व. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, त्याच्यानंतरचे प्रश्न आहेत Central Water and Power Research Station dash dash येथे कार्यरत आहे. पुणे, मुंबई, वर्धा, रत्नागिरी. तर पुणेमध्ये कार्यरत आहे. Okay, Central Water and Power Research. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वरांनी जिवंत समाधी कुठे घेतली? आळंदी, पैठणला घेतली का आळंदीला घेतली? त्याच्यानंतर आहे या ठिकाणी ऑप्शन सप्तशृंगी का सिन्नर. ते योग्य उत्तर आहे आळंदी. ओके मित्र, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरण डॅश नदीवर आहे. मुळा, मुठा, इंद्रायणी, अंबी. तर योग्य उत्तर आहे मुठा. मुळा मुठा नद्यांच्या काठावर कोणते शहर वसले आहे? नाशिक, पुणे, नांदेड, दिल्ली. तर योग्य उत्तर आहे पुणे. पश्चिम किनारपट्टीस समांतर असलेली डॅश डॅश ही पर्वतरांगा महाराष्ट्रातील दक्षिणोत्तर पसरलेली आहे. सातपुडा आहे का अरवली, सह्याद्री, बालाघाट? योग्य उत्तर आहे सह्याद्री. पुणे जिल्ह्यातील डॅश डॅश तालुका हा सर्वात पूर्व दिशेला आहे. तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी इंद्रापूर, कारण की इंद्रापूर हा सर्वात पूर्व दिशेला आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, दरड कोसळून मोठे दरड कोसळून मोठी जिवंत हानी झालेली माईनची दुर्घटना पुणे जिल्ह्यातील डॅश डॅश तालुक्यामध्ये घडली होती. ओके मित्र हो, तर या दरड कोसळली आणि खूप मोठी जिवंत हानी झाली होती दुर्घटना कोण्या तालुक्यामध्ये आहे असा प्रश्न त्यांनी विचारला आहे. मुळशी, वेल्हा, भोर, आंबेगाव. त्याचं योग्य उत्तर आहे आंबेगाव. माणिकडोह माणिकडोह बिबट्या बचाव केंद्र कोणत्या तालुक्यात आहे? जुन्नर, संगमनेर, शहापूर, सिन्नर. योग्य उत्तर आहे जुन्नरमध्ये मित्र. ओके. खालीलपैकी खालीलपैकी कोणती संस्था पुण्यामध्ये नाही? बघा, खालीलपैकी कोणती संस्था पुण्यामध्ये नाही असा प्रश्न त्यांनी आपल्याला विचारला आहे. M I A, A P A I P T, त्याच्यानंतर आहे N I V, N E E R I. तर योग्य उत्तर आहे N E E R I. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न आहे मित्र हो, खालीलपैकी कोणता किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये आहे? खालीलपैकी कोणता जिल्हा पुणे जिल्ह्यामध्ये आहे? वाटे वासोटा, अलंग, त्याच्यानंतर कोणता आहे? कोरीगड आणि रांगणा. तर योग्य उत्तर आहे याच्या ठिकाणी ऑप्शन नंबर तीन, कोरीगड. ओके, अशा पद्धतीने आपण प्रश्न पाहिले आहेत.